दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचेच आरोग्य बिघडले आहे. मग तेथे नागरिकांच्या आरोग्याचे असा काय असा सवाल नागरिकातून व्यक्त होत आहे. येथील प्राथमिक केंद्राचे मुख्य इमारतीसह कर्मचारी यांच्या निवासाचेही बांधकाम करण्यात आलं आहे. भीमा नदी पात्राच्या परिसरातील 7 ते 8 गावासाठी येथील या आरोग्य केंद्राची निर्मिती करण्यात आली. पूर्वी येथील लोकांना आरोग्य उपकेंद्राच्या पथकाकडून आरोग्याच्या सुविधा मिळत असे आणि कुटुंब नियोजन व अन्य प्राथमिक उपचारासाठी मंद्रुप येथे जावे लागत असे. भंडारकवठे, कुसूर, तेलगाव भीमा, खानापूर, निंबर्गी, विंचूर, शंकरनगर, बाळगी, सादेपूर व लवंगीसह अन्य गावातील नागरिकांना आरोग्याचे प्राथमिक उपचार येथेच मिळतो. पण संपूर्ण इमारतीचेच आरोग्य बिघडलेले आहे. इमारतीच्या आतील बाजूस असलेले अनेक फरशा उचकटलेल्या आहेत. नागरिकांना आत फिरताना ठेच लागतेच. येथील स्वच्छतागृहाची परिस्थिती वाईट आहे. तेथे पाण्याची सोय नाही. यामुळे येथील प्रशासनाने स्वच्छतागृहाच्या दरवाजावर वापर करू नका असा स्पष्टपणे लिहून चिटकवलेला आहे. स्नानगृहातील स्थिती फार अशी चांगली नाही. तेथील नळही व्यवस्थित नाही. स्नानगृह पाहिल्यास तेथील पाणी किती दिवस आलेलं नाही याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. येथे प्रसूती व कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रियासाठी महिला रुग्णच अधिक येतात आणि यांच्याच आरोग्याची काळजी ना या विभागाला आहे ना प्रशासनाला. आरोग्यासाठी असलेल्या इमारतीचेच बिघडलेलं आहे. तेथे येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याचा काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.